ओला कंपनीच्या इलेक्ट्रिक गाड्यांच्या बाईक सर्व्हिसिंगबाबत उद्भवणाऱ्या विविध समस्यांबाबत आज ठाणे, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, वाडा आणि इतर ठिकाणाहून आलेले त्रस्त नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर एकत्र येऊन वागळे इस्टेट ठाणे येथील सर्व्हिस सेंटरवर धडक दिली. स्थानिक माजी नगरसेवक श्री एकनाथ भोईर यांनी ठाणे सर्व्हिस सेंटर कंपनी प्रशासनाला जाब विचारला. यावेळेस माजी परिवहन समिती सदस्य दशरथ यादव, समाजसेवक सचिन कांबळे आणि इतरही उपस्थित होते.
अनेक नागरिकांच्या तक्रारी माझ्याकडे आ- प्राप्त झाल्या होत्या आणि ओला कंपनी याचा सर्व्हिसिंग सेंटर या ठिकाणी आहे. ओला कंपनी गाड्या देताना अनेक ॲडव्हर्टाईज करते, रोज हजारो गाड्यांची विक्री करते, परंतु सर्व्हिसिंग सेंटरला त्यांना सर्व्हिसिंग दिली जात नाही. अनेक लोक अगदी गाड्याही आतमध्ये घेत नाही त्यांच्या. त्यांना या ठिकाणी गाड्या आतमध्ये आणल्यानंतर ते बाउन्सर त्यांना अडवणूक करतात, त्यांचे मॅनेजर त्यांना उद्धट उत्तरं देतात आणि त्यानंतर सर्व्हिसिंगला सुद्धा अनेक पैसे त्यांच्याकडनं मागले जातात. परंतु या ठिकाणची त्यांचे जी काय सर्व्हिसिंग सेंटर, हजारो गाड्या आज या ठिकाणी आपण पा- प- पडलेल्या आहेत, आपण पाहतोय. चार चार महिने ती गाडी त्यांना एम आय भरावा लागतो. कोणी लोनवर गाड्या काढलेल्या असतात, त्यांचा एम आय चालू आहे, पण गाडी त्यांना वापरता येत नाही. ही परिस्थिती आहे. अनेक तक्रारी प्राप्त झाल्यानंतर मी या ठिकाणी आलो आणि मग शिवसेनेच्या स्टाईलनी त्यांना आम्ही प्रश्न विचारलेले आहेत आणि आता त्यांच्यावर एफ आर दाखल करण्यासाठी आम्ही काही अ, जे कस्टमर आहेत, ते गिरायक आहेत या कंपनीची, त्यांना घेऊन चाललेलो आहोत पोलीस स्टेशनला. त्या ठिकाणी एफ आर दाखल त्यांच्यावर करणं अपेक्षित आहे. तर या महाराष्ट्रामध्ये चाललेली ही लूट आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.